फ्रेंड्स, आज आपण करूया आषाढी एकादशी स्पेशल राजगिरा थालीपीठ. हे राजगिरा पीठ दोन वाटी घ्यायचं, उकडलेले बटाटे दोन, शेंगदाण्याचा कूट आणि चार पाच हिरवी मिरची आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. दोन वाटी राजगिरा पीठ, उकडलेला बटाटा हा जरा मॅश करून घेऊया आपण. आपण मॅश करून घेतला आहे. आता तो ह्याच्यात मिक्स करूया सगळं. हिरवी मिरची, धान्याचा कूट, मीठ घालूया यात. मीठ चवीनुसार घ्यायचंय. ह्यात आपण थोडंसं पळीभर तेल घेऊया. हे अशा पद्धतीने आपलं पीठ तयार आहे थालीपीठासाठी. ह्यात पाणी घ्यायची गरज नाही लागत. पळीभर तेल घ्यायचं आणि बटाट्याचा जो ओलसरपणा असतो त्यात ते सगळं मिक्स होऊन जातं. हे थोडंसं दहा पंधरा मिनिटं असंच ठेवायचं आणि मग करायला घ्यायचं. प्लास्टिकला थोडंसं तेल लावायचं. असा गोळा करून प्लास्टिकवर थापून घ्यायचं आपल्याला.
पॅन गरम. मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे खरपूस. लावून शिजून घ्यायचं. प्लास्टिकला तेल लावून घेऊया. थोडंसं तेल सोडूया. खरपूस भाजला आहे. तेल सोडूया थोडं. हे दुसऱ्या बाजूने पण हे छान खरपूस भाजून झालं आहे. आता हे आपण पॅनमधून काढूया. राजगिरा थालीपीठ आणि दही. आमच्या मातोश्री चव घेऊन सांगतील हा आपल्याला कसं. टेस्ट करून सांगा मम्मी कसं झालं ते.
हवं ते करतात.
छान झालं.
काही झालं तरी.